दिल्लीमध्ये नरेंद्र मोदी सत्तेत आल्यानंतर काहींना असं वाटतंय आपलंच सरकार आलंय, त्यामुळे ते समाजात जातीवाद पसरवतायत असं पवार म्हणाले होते. यावर भाजपनं पवारांवर जोरदार टीका केली आहे. पराभव दिसत असल्यानंच अशा प्रकारची वक्तव्य ते करतायत असं भाजपनं म्हटलंय.
त्याचं महत्वाचं कारण की दिल्लीची सत्ता पालटल्याच्या नंतर समाजातले काही घटक जे दबून होते त्यांना असं वाटायला लागलं की आता देश आमच्या हातामध्ये आला, आमची जी चमत्कारिक विचारधारा त्या विचारधारेच्या संबंधीचे प्रसार करण्याची भूमिका आम्ही आता घेणार आणि त्याच्यासाठी कोणी काहीतरी वेगळी भूमिका घेत असेल तर आम्ही कायदा हातात घेणार आणि त्यांच्याबद्दल त्यांचं स्थान त्या ठिकाणी दाखवणार. या प्रकारचे चित्र आपल्या राज्यामध्ये सुद्धा काही घटकांनी निर्माण केलं.
मुळामध्ये जेव्हा जेव्हा निवडणुका जवळ येतात पवार साहेब अशाच प्रकारचा कम्युनल अजेंडा आणण्याचा प्रयत्न करतात. 2009 साली देखील त्यांनी हिंदू दहशतवाद असा मुद्दा आणण्याचा प्रयत्न केला होता. 15 वर्ष राज्यात त्यांचं सरकार आहे. भ्रष्टाचार, त्याचप्रमाणे वेगवेगळे घोटाळे, इरिगेशनचा स्कॅम, लोड शेडिंग, शेतकऱ्यांच्या आत्महत्या याच्यावर कुठलीही प्रभावी उपाययोजना ते करू शकलेले नाहीत. त्यामुळे विकासाच्या मुद्द्यावर निवडणुका लढता येत नाही हे लक्षात आल्यानंतर पवार साहेबांनी आता याला कम्युनल अजेंड्याकडे नेण्याचा प्रयत्न नेहमीप्रमाणे सुरू केला आहे.
ज्यावेळी पराभव दिसायला लागतो तर शरद पवार साहेब नेहमी जातीचा आणि कम्युनल गोष्टींचा आधार घेतात. तेच त्यांनी काल केलं की केंद्रात वर अशा शक्तीचं सरकार आलं की खाली आता अशा प्रकारे धर्मांध अन्याय व्हायला लागला. हे वक्तव्य म्हणजे ज्यावेळी देशामध्ये विकासाच्या राजकारणाचं पर्व सुरू झालंय अशावेळी जाती आणि धार्मिक गोष्टींचा उच्चार करणं हे महाराष्ट्राला अतिशय लाजीरवाण आहे.
पहिल्या त्यांच्या सरकारच्या कारकिर्दीमध्ये ज्या काही हत्या झाल्या आहेत, पहिल्या दाभोळकरांच्या हत्यारे शोधा म्हणावं. आणि एक गोष्ट नक्की की याचा अर्थ सरकार म्हणून ते आता काम करू शकत नाही हे त्यांनी मान्य केलेलं आहे.
तर एक ब्रेक घेऊ आणि ब्रेक नंतर पाहूया.